नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. पुन्हा एकदा आपला ब्लॉगर आवरून तर झाला. ब्लॉगर आला होता ते म्हणजे चंद्रभागेच्या नदीपाशी. मग काय, इथं सगळी दिंडी वगैरे दिसली, कारण आज होती एकादशी. मग आपण चंद्रभागा नदीचं दर्शन घेतच होतो. सुंदर अशी बहुत अशी मोठी अशी पाणी पातळी आपल्याला दिसली, कारण पाऊस चालू आहे सध्याला सगळीकडे. नंतर काय मग चंद्रभागा पाणी पातळी बघून आपण चाललेलो कोर्सला. मग जाता जाता ट्रॉफिक बघितलं. नंतर आपण कोर्सच्या तिथे गेल्यावर जरा टूल बिल बघत होतो आणि वेगवेगळे टूल जरा मजाच येत होती हो, काय काय बघू म्हणलं. नंतर काय मग सगळेजण आले आणि क्लास चालू झाला. मग क्लास पूर्ण केला आपण. नंतर आपण गेलतो क तहसील कार्यालयामध्ये. मग इथं आपला मित्र आदित्य होता, त्याच्याकडनं आपलं जरा दाखल्याचं काम करून घेतलं. नंतर काय मग ओंकार आम्ही सगळेजण निघालो घरी. आदित्यला पण एकदा परत म्हणलं लाईक करा एकदा, मग त्याला व्हिडिओमध्ये घेतलं आपण. नंतर आपण विश्वकर्मा जयंती होती, त्यामुळं आपल्या इथं विश्वकर्माचं मंदिर आहे, ते तुम्हाला माहीत नसेल पण आपण यूट्यूबला व्हिडिओ टाकला आहे त्याचा काल. आणि सुंदर असं तिथलं विश्वकर्मा भगवान दर्शन घेतलं. संध्याकाळी परत आलो ते म्हणजे आपल्या महाराजांच्या मठामध्ये इकडं. मग इकडं आल्यानंतर हरिपाठ सुंदर असा चालू होता. मग हरिपाठात आपण मस्तपैकी रमून गेलो. सुंदर असं भक्तिमय वातावरण. एकादशी थोडं काय तर चांगलं कर्म करू म्हणलं, दर्शन बिर्शन घेतलं. इथं हरिपाठ चालू होता. नंतर आपला ब्लॉगर म्हणला आता व्हिडिओ इथं थांबूया. व्हिडिओ आवड लाईक करा.